नमस्कार मित्रांनो, मी जितेंद्र जयंत घाणेकर तुमचं स्वागत करतो टेक्निकल चावडी या आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. या चॅनलवर आपण टेक्निकल गोष्टी, टेक्निकल टर्मिनॉलॉजीज मराठी भाषेमध्ये, मराठी ढंगामध्ये समजण्याचा प्रयत्न करत असतो. 10वी 12वीचे निकाल लागलेले आहेत. मुलांना पडणारा एक कॉमन प्रश्न मी तुमच्यासमोर आज घेऊन आलो आहे. आपल्या आजच्या गोष्टीतला राहुललाही तोच प्रश्न पडला आहे. तर राहुल त्याच्या आईला विचारतो की IT आणि कॉम्प्युटर इंजिनिअरिंग याच्यात फरक काय आहे? तर चला मग पाहूया राहुलची आई त्याला काय उत्तर देते. IT आणि कॉम्प्युटर इंजिनिअरिंग यातला फरक. एका गावात राहुल नावाचा एक हुशार मुलगा राहत होता. त्याला 12वीमध्ये खूप छान मार्क मिळाले. त्याला इंजिनिअरिंगमध्ये ॲडमिशन घ्यायचं होतं. तर त्याने पाहिलं की इंजिनिअरिंगला दोन ब्रँचेस आहेत, एक IT आणि एक कॉम्प्युटर. तो आत्तापर्यंत समजत होता की दोन्ही म्हणजे सारखेच असतात. मग हे IT engineering आणि कॉम्प्युटर इंजिनिअरिंग हे वेगवेगळं काय आहे? तर त्याने त्याच्या आईला विचारलं की हे वेगवेगळं काय आहे? मला तर वाटतं हे दोन्ही सेमच आहेत, दोन्ही सारखेच आहेत, तर हे दोन वेगवेगळ्या ब्रांच का आहेत? त्यावर आई हसली आणि त्याला म्हणाली की त्यात फरक आहे, थांब मी तुला सांगते. तर बघूया राहुलच्या आईने त्याला काय सांगितले. त्याच्या आई त्याला म्हणाली की IT म्हणजे इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी. यात काय असतं की माहिती गोळा करायची, त्याची साठवण करायची, त्याची सुरक्षा करायची, त्याच्यावर प्रोसेसिंग म्हणजे प्रक्रिया करायची आणि शेवटी ती योग्य ठिकाणी पोहोचवायची. हे काम केलं जातं IT कडून. IT इंजिनिअरिंगमध्ये software development, networking, data management, cyber security यासारखे विषय शिकवले जातात. तर थोडक्यात सांगायचं तर IT engineering म्हणजे काय, तर कोणतीही माहिती योग्य वेळी योग्य ठिकाणी पोहोचवण्याचं काम IT engineers करतात. पुन्हा सांगतो, कोणतीही माहिती, माहिती म्हणजे इन्फॉर्मेशन, योग्य वेळी योग्य ठिकाणी पोहोचवण्याचं काम IT engineers करतात. तर मग आता कॉम्प्युटर इंजिनिअरिंग म्हणजे काय? सो कॉम्प्युटर इंजिनिअरिंग ही थोडीशी वेगळी शाखा आहे. यात हार्डवेअर आणि सॉफ्टवेअर दोन्ही येतात, दोघांचाही समावेश होतो. यात संगणकाचे जे हार्डवेअर आहे ते कसं बनतं, ते कसं काम करतं, त्यावर चालणारी प्रणाली काय आहे, त्याच्यावर चालणारे सॉफ्टवेअर्स काय आहेत, ते शिकवले जातं.
त्याचा सखोल अभ्यास केला जातो. आता राहुलने विचारलं म्हणजे हार्डवेअर म्हणजे काय? तर हार्डवेअर म्हणजे कोणत्याही संगणकातले दिसणारे भाग. तर संगणक पाहिलं, कॉम्प्युटर पाहिलं तर त्यात कोणते भाग आहेत जे तुम्ही पाहता? CPU आहे, रॅम आहे, हार्ड डिस्क आहे, कीबोर्ड आहे, मॉनिटर आहे, ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे हार्डवेअर. सो हार्डवेअर म्हणजे हात लावता येणाऱ्या गोष्टी, जे पाहता येतात त्या गोष्टी, ते म्हणजे हार्डवेअर. तर हार्डवेअर जॉब्स हा सुद्धा एक वेगळा भाग आहे. हार्डवेअर जॉब्स म्हणजे काय? तर computer repairing, technician, network engineering, embedded system developer, chip designer, हे जे आहेत ते आहेत आपले हार्डवेअर जॉब्स. राहुल एकदा थोडासा गोंधळला. तो पुन्हा म्हणाला की म्हणजे नक्की फरक काय कॉम्प्युटर इंजिनिअरिंग आणि IT इंजिनिअरिंगमध्ये? तर आई त्याला म्हणाली की बघ, जर कॉम्प्युटर इंजिनिअरिंग हे शरीर असेल तर इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी IT हे आत्मा आहे. कॉम्प्युटर इंजिनिअरिंगमध्ये दोन्ही गोष्टी वापरल्या जातात, हार्डवेअर आणि सॉफ्टवेअर, दोघांचाही समावेश होतो. तर IT इंजिनिअरिंगमध्ये केवळ सॉफ्टवेअरचा समावेश होतो, त्याच्यासोबत डेटा आणि नेटवर्किंग येते. जे कॉम्प्युटर इंजिनिअरिंग आहे ते थोडंसं टेक्निकल आणि कोअर होतं, तर IT जे आहे ते प्रोग्रॅमिंग आणि तर्कशास्त्र म्हणजे लॉजिकवरती बेस्ड असतं. हा महत्त्वाचा फरक आहे कॉम्प्युटर आणि IT मध्ये. सो कॉम्प्युटर जे आहे ते मोर टेक्निकल अँड कोअर होतं, ज्याच्यात हार्डवेअर आणि सॉफ्टवेअर दोन्ही गोष्टी येतात. तर IT जे आहे ते प्रोग्रॅमिंग आणि तर्कावरती आधारित असतं, लॉजिकवरती आधारित असतं आणि त्यात इन्फॉर्मेशनवरती प्रोसेसिंग केली जाते. IT मध्ये मोस्टली ॲप्लिकेशन बेस्ड आणि इंडस्ट्री ओरिएंटेड गोष्टी असतात, तर कम्प्युटर इंजिनिअरिंगमध्ये टेक्निकली गोष्टी असतात. हा महत्त्वाचा फरक आहे. सो आईने त्याला सांगितलं की जर तुला हार्डवेअर हाताळायचं असेल, तुला हार्डवेअरवरती काम करायचं असेल तर तू कॉम्प्युटर इंजिनिअरिंग करू शकतोस. जर तुला प्रोग्रॅमिंग करायचं असेल, तुझं लॉजिक चांगलं असेल, तुला लॉजिक बिल्ड करायचं असेल आणि कोडिंग करायची असेल, प्रोग्रॅमिंग करायचं असेल तर तू IT engineering करू शकतो. हा दोघांमधला महत्त्वाचा डिफरन्स आहे. राहुलला हे कळलं आणि राहुल म्हणाला की ठीक आहे, मी विचार करतो आणि मी माझा योग्य निर्णय माझ्या आवडीनुसार घेईल. जर तुम्ही याच टप्प्यावर असाल तर तुम्ही देखील विचार करा की तुम्हाला कोणती शाखा घ्यायची आहे आणि त्यानुसार तुम्ही निवड करा. आजचा विषय कसा वाटला? थोडासा नॉन टेक्निकल होता, जी सोपी गोष्ट मी समजवण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्हाला आवडलं आणि असंच तुम्हाला आणखी काही गोष्टी समजून घ्यायच्या असतील तर त्या मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला इलेक्ट्रॉनिक्स आणि इलेक्ट्रॉनिक्स टेलिकम्युनिकेशन यांच्यामधला फरक समजून घ्यायचा असेल तर तेही तुम्ही मला सांगा, मी तेही देखील समजावून सांगेल.
चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करा. जर कोणाला हा डिफरन्स, हा फरक माहीत नसेल तर त्यांना समजवण्यासाठी तुम्ही या व्हिडिओचा वापर करू शकता. मी पुन्हा भेटेल पुढच्या आठवड्यात चावडीवर नवीन विषय घेऊन. धन्यवाद.